आपल्या अभिनयाने आणि विनोदाने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा अभिनेता भरत जाधव. भरतने मराठी चित्रपटसृष्टीला विनोदाकडे पाहायचा एक वेगळा दृष्टिकोन दिला. भरतचे चाहते प्रचंड आहे. आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीने त्याने प्रेक्षकांची मनं जिंकली. त्यानेही इतर कलाकारांप्रमाणे खचता खाल्ल्या आणि स्वतःच विश्व निर्माण केलं. भरतची घरची परिस्थितीही तशी बेताचीच होती. जेव्हा तो अभिनय क्षेत्रात आला तेव्हा त्याचे वडील टॅक्सी चालवायचे. मात्र एक अशी घटना घडली ज्यामुळे भरतने वडिलांना टॅक्सी चालवायला कायमची मनाई केली. एका मुलाखतीत त्याने तो किस्सा सांगितला होता. फार वर्षांपूर्वी भरतने एक मुलाखत दिली होती. त्यात त्याने त्या दिवशी नेमकं काय घडलं होतं ते सांगितलं. भरत म्हणाला, मी त्या दिवशी रात्री घरी आलो तर माझ्या वडिलांनी मला विचारलं, तुझा आज दुपारी शिवाजी मंदिरला शो होता का? मी म्हणालो हो. तुम्हाला कसं कळलं? ते म्हणाले, माझ्या गाडीत पॅसेंजर बसले होते. त्यांनी माझी आई बहीण काढली. मला बडबडले खूप उशीर झाला म्हणून. पण मला बरं वाटलं, माझ्या पोराच्या नाटकाला घाई करतायत ना. मी काही बोललो नाही. वडिलांचं ते बोलणं मला खूप लागलं. मला वाईट वाटलं खरं तर. तेव्हा मी त्यांना म्हणालो की नका टॅक्सी चालवू तुम्ही, बंद करा आता. मला एका प्रयोगाचे 100 रुपये मिळतात, मी 3 प्रयोग करेन आणि 300 रुपये घेऊन येईन घरात. पण तुम्ही नका चालवू गाडी. पुढे भरत म्हणाला, पण त्यांचा मोठेपणा की त्याची 6 महिने गाडी चाळीमध्ये उभी ठेवली, विकली नाही. त्यांचं म्हणणं होतं कुणास ठाऊक नाटक चाललं नाही तर. त्यानंतर 6 महिन्यांनी आम्ही टॅक्सी काढली. आज मी जो काही आहे ना तो आई वडिलांच्या सच्च्या आशीर्वादामुळे आहे. मी आमच्या सगळ्या तरुण मित्रांना सांगतो की आई वडिलांना जपा, तेच खरे देव आहे. मी आज जो काही आहे तो रसिक प्रेक्षकांच्या आशीर्वादाने नक्कीच आहे, पण माझ्या घरच्यांच्या आणि माझ्या बाबांच्या मुळे जास्त आहे. भरत हा एक अष्टपैलू अभिनेता तर आहेच, पण त्याहूनही आदर्श मुलगा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच मराठमोळ्या मजेशीर व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हसत रहा, मराठी मनोरंजनात रमवत रहा.